कुरुंदवाड नगर परिषदची घरफाळा वसुली 23% तर पाणीपट्टी वसुली 24%. कुरुंदवाड नगर परिषदची डिसेंबर 2024 अखेर घरफाळा वसुली 23% झाली आहे, तर पाणीपट्टी वसुली 24% झाली असल्याची माहिती नगर परिषद प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. मार्च अखेर 100% उद्दिष्ट गाठण्याचं आव्हान नगर परिषद प्रशासनास आहे. घरपट्टी फाळा व पाणीपट्टी वसूल करताना चालू वर्षी नगर परिषद प्रशासनाला नाकीनऊ होणार आहे, कारण आर्थिक वर्ष पूर्ण व्हायला अवघे 3 महिने उरले असताना घरफाळा व पाणीपट्टी अनुक्रमे 23 व 24% इतकी अल्प वसुली झाली आहे. यामुळे नगर परिषद प्रशासनाला कडक धोरण राबवावं लागणार असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. प्रशासनाच्या प्रयत्नांना मिळकत धारकांकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यामुळे याचा परिणाम वसुलीवर होणार आहे. एकूण मिळकतधारक 7122, मागील थकबाकी 42,87,000 पैकी चालू वर्षी वसुली 16,76,132, चालू मागणी 1,76,25,000 पैकी 35,78,087 रुपये, एकूण नळ कनेक्शन 3610, पाणीपट्टी चालू थकबाकी 4,93,000, चालू वसूल 13,55,000, एकूण थकबाकी 11,53,000 इतकी आहे. एकंदरीत भविष्यात जप्तीसारखी कटू कारवाई नगरपरिषद प्रशासनाकडून केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान घरफाळा व पाणीपट्टी भरून नगरपरिषद प्रशासनाला सहकार्य करण्याचं गरजेचं आहे. वेळोवेळी नगरपरिषद कर्मचारी घरफाळा व पाणीपट्टीसाठी मिळकतधारकांना सूचना दिलेल्या आहेत. भविष्यात जप्तीसारखा कटुप्रसंग टाळण्यासाठी नगरपरिषद प्रशासनास सहकार्य करावं, असं आवाहन प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.